नमस्कार, मी सोनाली जवाहर देशमुख, मी बुलढाणा येथे राहते. मी आज आपणाशी रानभाजी महोत्सव या स्पर्धेसाठी आयोजित केलेल्या स्पर्धेत सहभाग होऊन एक रेसिपी दाखवणार आहे. रानभाजी म रानभाजीची एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी आज कंटुलेची रेसिपी आपल्यासोबत शेअर करणार आहे. रानभाजी म्हटलं तर सगळ्यांनाच माहिती की हे रानात मिळणाऱ्या विदाऊट केमिकल्स आणि पौष्टिक अशा भाज्या म्हणजेच रानभाज्या, ज्या फक्त पावसाच्या पाण्यावरच उगतात. त्याला कोणतंही खत लागत नाही किंवा औषधांची फवारणी लागत नाही, म्हणूनच त्या रानभाज्या असतात आणि सर्वात पौष्टिक असतात. कंटुले यात कंटुले तसे पाहिलं तर दोन खूप प्रकारच्या भाज्या करता येतात, पण ह्या रान ह्या कंटुल्यात खूप प्रमाणात व्हिटॅमिन सी, रोगप्रतिकारशक्ती, लोह, व्हिटॅमिन, आणखीन मल्टीव्हिटॅमिन्सचा खजिनाच भरलेला आहे ह्या भाजीत. त्यामुळे ही भाजी खायला खूप पौष्टिक आहे आणि ही सिजनेबल भाजी असल्यामुळे ही फक्त ज्या सीझनमध्ये मिळते त्याच्या तेव्हा सगळ्यांनी याचा स्वाद नक्की घ्यावा. आज मी तुम्हाला कंटुल्याची माहिती सांगते आणि रेसिपी कशी बनवायची ते दाखवते. तर हे याला हे असतात कंटुले. हे जे जास्तीत जास्त प्रमाणात हे डोंगराळ भागात आणि दुर्गम भागात मिळतात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मी आज कंटुल्याची डाळ भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी हे चना डाळ दोन तीन तास आधी भिजू घातलेली आहे. त्यानंतर लसूण जिऱ्याचं वाटण केलेलं आहे, थोडासा कांदा, हळद, मीठ, तिखट आणि थोडंसं दाण्याचं कूट. तसं पाहिलं तर रानभाजीसाठी खूप जास्त साहित्य टाकायची गरज नसते, मसाले वापरायची गरज नाही. ही जशी आहे नॅचरल, फक्त थोडीशी फोडणी घालूनच तयार केलेली भाजी छान लागते आणि तिचा पौष्टिकपणा टिकून राहतो. त्यामुळे मी आपल्याला ही रानभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. आता सर्वप्रथम मी गॅस चालू केला आहे आणि यात थोडंसं तेल घालत आहे. आपलं तेल गरम होत आहे. मी हे भाजीसाठी मातीचं भांडं वापरलं आहे. मोस्टली तुम्ही लोखंडाचं भांडं यूज करू शकता, ज्यांनी त्याचं पौष्टिकपणा अजून वाढेल, किंवा मातीचे भांडं ते त्याचा पौष्टिकपणा टिकून राहतो. ॲल्युमिनियमचे भांडे शक्यतो भाज्यासाठी किंवा कोणत्याही भाजीसाठी अवॉइड केलेले चांगले आहे. मुलांच्या हेल्थसाठी हे चांगलं आहे. आपलं तेल गरम होत आहे, मी त्यात थोडीशी मोहरी घालत आहे, जिरं फोडणीला, यात मी कांदा घातला आहे, त्यानंतर थोडासा कढीपत्ता, यात आता लसण जिऱ्याचा मी जो ठेचा बनवून घेतला तो घातला, त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट आपल्या चवीनुसार घालायचं.
टाक ना पटकन. त्यानंतर हे चिरलेले कंटोले मी यात घालत आहे. याला चांगला मिक्स करून घेते. त्यासोबत मी याच्यात थोडीशी चण्याची डाळ जी भिजू घातलेली ती पण घालत आहे. जेवढी हवी आहे आपल्याला त्यानुसार आपण टाकू शकतो. आता याला थोडंसं मी पाण्याचं थोडंसं पाणी टाकत आहे, जेणेकरून वाफ येईल. आणि यात मी थोडंसं पाणी घालून याला वाफ येण्यासाठी पाच मिनिट झाकण ठेवून देते. आपली भाजी ही झालेली ऑलमोस्ट. आता यात मी थोडासा दाण्याचा कूट घालत आहे एक चमचा. कोणाला नसेल चालेल तर नाही घातलं तरी चालते. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी यात मीठ घालत आहे. आधी जर मीठ घातलं तर बहुतेक भाजीला पाणी सुटते. ज्यांना अशी सुकी आणि कोरडी भाजी हवी असेल त्यांनी सगळ्यात भाजी तयार झाल्यानंतर लास्टला मीठ टाकायचं. थोडीशी कोथिंबीर घालते मी आणि झाकण ठेवून द्यायचं. आपली भाजीला मस्त वाफ आलेली आहे आणि ही भाजी तयार आहे. जास्तीत जास्त पाच ते सात मिनिटात ही भाजी तयार होते. मुलांना ही पौष्टिक भाजी आहे. तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा ह्या भाजीचे वेगवेगळे प्रकार बनवता येतात ज्या आवडीनुसार ज्यांना. आणि ह्या भाजीचं एक वैशिष्ट्य, भरलेली भाजी जर केली तर तिला व्हेज चिकनसुद्धा म्हणतात. जी रेसिपी ऐकायला नवीनच आहे पण मुलांसाठी खूप चांगली आहे. मी आता ही भाजी काढून घेते. आपली ही गरमागरम भाजी तयार आहे. आपली भाजी तयार आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. तुम्ही याच्यात ओलं खोबरंही घालू शकता किंवा सुकं खोबरंही घातलं तरी छान होते. आणि मस्त ही गरमागरम आपली ही तोंडल्याची कंटुल्याची डाळ भाजी रेडी आहे. अशी आपली कंटुल्याची डाळ भाजी रेडी आहे. आणि ह्या रानभाजी महोत्सव मी यांना यांना विनंती करेल की यांनी दरवर्षी आणि प्रत्येक ठिकाणी जिथे जमेल तिथे हा महोत्सव साजरा करावा, जेणेकरून ह्या भाज्यांची ओळख आजकाल नवीन मुलांना, लहान मुलांना ह्या भाज्यांची ओळख व्हावी आणि त्याचा पौष्टिकपणा तसाच टिकून राहावा, तो मिळावा, खाण्यात या खाण्यातून यावा, यासाठी या हे गरजेचं आहे. त्या निमित्तानं स्पर्धेच्या निमित्तानं स्पर्धेच्या निमित्तानं तरी का होईना ह्या भाज्यांची ओळख होते आणि आपण जी भाजी घरी बनवली आहे त्या निमित्तानं घरातल्या मुलांनाही याची ओळख होते. वास्तविक पाहता मुलं वस्तू पाहून किंवा भाजी पाहूनच खायला नकार देतात, पण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने ह्या भाज्यांची ओळख करून दिली, त्याची माहिती आणि महत्त्व पटवून दिलं तर नक्कीच हे त्यांना सगळ्यांना आवडेल. Thank you.
आणि ह्या कंटोल्याच्या भाजीसोबत मी अजून एक रानभाजीचं तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. हा आहे ओल्या हरभऱ्याचा खुडा, जो ओले हरभऱ्याचं झाड असताना ते वाळवून, स्वच्छ धुवून वाळवून तो स्टोअर केलेला आहे. हा वर्षभर आरामात टिकते, ज्याला तो ऊन देऊन ठेवायचा. आणि हा इन्स्टंट भाजी आहे, तुम्ही कच्ची तशी फ्राय करून घेऊ शकता किंवा अलगद फ्राय केली तरी चालते किंवा अशी ही भाकरीसोबतही खूप छान लागते. याला हरभऱ्याचा खुडा असे म्हणतात किंवा आणखी वेगवेगळ्या नावाने त्याला हे केलं जातं. याची पातळ भाजी, रस्सा भाजी किंवा सुकी भाजी किंवा नुसताच फ्राय, तडका दिलेला तडका खुडा असे याचे वेगवेगळे प्रकार बनतात. यासाठी साहित्य, या हरभऱ्याची वाळवलेली भाजी आहे, लसूण, मिरची आणि शेंगदाणे, खुडलेला लसूण आणि थोडासा कांदा, त्यासोबत बेसन पीठ आणि हा जो मसाला आहे ल हिरवी मिरची, लसूण, शेंगदाण्याचा मी खुडा जाडसर भरड करून घेतलेली. यासाठी मी हा मातीचा तवा मी गरम करायला ठेवला आहे. आपण हा तव्यावरही फ्राय करू शकतो किंवा पॅनमध्ये करू शकतो. याला अगदी थोडंसं तेल लागतं, कमी तेलात होणारी भाजी आहे. मोहरीची फोडणी थोडीशी, जिरं आणि हा खुडलेला लसूण आणि कांदा. त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं, खूप लाल भाजला नाही तर चालते. हा अर्धवट कच्चाच ठेवायचा, म्हणजे त्याने जो कच्चा फ्लेवर येईल तो येतो. त्यासोबत मी हे जे खुडा आहे याला थोडंसं पाण्याचं शिपका लावून घेते, अगदी कमी कमीसा, याने ही भाजी थोडीशी ओलसर होईल. यात थोडंसं मीठ घालते, चवीनुसार मीठ, बेसन एक चमचा, हा जो वाटलेला खुडा आहे दाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि लसूण याची भरड टाकत आहे मी. ही थोडीशी फ्राय झाली की त्यात आपला हा खुडा टाकायचा. आपली भाजी रेडी आहे. हा भाकरीवर मस्त खमंग भाजलेल्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. आणि असंच भाजीलाही काही नसलं तुम्ही अलगद अगदी दोन मिनिटात याचा नुसतं फोडणी घालून तयार करू शकता. याला खूप वेळ लागत नाही आणि साहित्य काही खूप लागत नाही. आपण ही जी फोडणी जी घातली ती आपण वरतून पण तडका देऊ शकतो. तर जशी आपली ही भाजी तयार आहे त्याच पद्धतीने ह्या दोन्ही भाज्या आपल्या तयार आहेत. अगदी सोप्या आणि पौष्टिक अशा ह्या दोन्ही भाज्या आपल्या रेडी आहेत. एक डाळ घातलेली कंटोल्याची भाजी आणि एक हरभऱ्याच्या भाजीचा खुडा.
तर अशा आपल्या भाज्या रेडी आहेत. त्या पौष्टिक आणि हेल्दी भाज्या आवर्जून घरची सगळ्यांनी खा, मुलांना आपल्या खायला द्या आणि सवय लावा त्यांना ह्या भाज्यांची आठवण, ओळख ठेवा, जेणेकरून पुढेही त्यांना याची माहिती राहील. फाईव्ह स्टारमध्ये गेले तर आपण चांगलं जेवण सगळेच जण करतात, पण ह्या भाज्या दुर्मिळ मिळणाऱ्या भाज्या ज्याची चव आवर्जून चाखायला पाहिजे, ज्या विकत घेऊन कुठे मिळत नाही, ज्या आपल्याला घरीच स्वस्तात आणि मस्तात मिळतात. आणि याचे पौष्टिकपणा तर खूप इतका आहे की आपण सांगू शकत नाही, जे खाल्ल्याशिवाय त्याचं समजणार नाही. त्यासाठी याची चव सगळ्यांनी घ्या. आणि thanks to me की त्या टीमला thank करते की त्यांनी हा महोत्सव आयोजित केला आहे. त्यानिमित्तानं ह्या भाज्यांची रेसिपी आणि ओळख सगळ्यांना होईल.